नमस्कार, रंजना पाटील Thane daily news मध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोज ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. उल्हासनगर चिंचपाडा कार्तिक च्या वाढदिवसाच्या पार्टीत दारूवरून वाद झाल्याने बर्थडे बॉय कार्तिकला मित्रांनी चौथ्या मजल्यावर फेकून केली हत्या. पोलिसांनी तीन मित्राला केले गिरफ्तार. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
6/2024 रोजी चिंचपाडा येथे आर्या अपार्टमेंटमध्ये चौथ्या मजल्यावरती कार्तिक नावाच्या मुलाचा बर्थडे साजरा करण्यासाठी त्याचे मित्र तिघजण निलेश, सागर आणि धीरज असे एकत्र चौघजण पार्टी करत होते. त्यानंतर कार्तिक आणखी दारू पाहिजे या साठी आग्रह करत होता, परंतु आपल्याला ऑलरेडी जास्त दारू पिलेलो आहे, नशेत जास्त झालो आहे, आता आपल्याला दारू नको असे इतर मित्र त्याला समजवत असताना त्याचा राग येऊन कार्तिकने निलेशच्या डोक्यात दारूची बाटली मारून फोडली. अशी घटना आहे. त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये त्याबाबत कार्तिकचे वडील यांनी तक्रार दिलेली आहे की या तिघांनी त्या कार्तिकने त्याच्या डोक्यात मारल्यानंतर या तिघांनी त्याला चौथ्या मजल्यावरून खिडकीतून ढकलून देऊन त्याचा खून केलेला आहे. याबाबत वडिलांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये प्रथम ADR दाखल केला होता आणि तक्रारीनंतर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपींना ताब्यात घेतले असून पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे. नाही, पार्श्वभूमी जो निलेश आहे तो गांजा विक्री करणारा किंवा सेवन करणारा आहे. नशेखोर पोरं आहेत सगळी, त्यामुळे ते गुन्ह्याबाबत सुद्धा बरेच गोष्टी लपवतात असं प्रथमदर्शनी दिसत आहे. तर लवकरच आपल्याला त्याचे उकल करण्यामध्ये यश येईल.